ज्या ज्या महापुरुषानं, महानायिकेनं या देशातील बहुजनाचा उद्धार व्हावा, बहुजनांची व्यवस्था मजबूत व्हावी, या देशातील बहुजनांना न्याय मिळावा म्हणून ज्यांनी ज्यांनी काम केलं ते बळीराजापासून मौर्य साम्राज्यातील सर्व सम्राट, मध्ययुगीन भारतातील सर्व संत मंडळी, राजाची राणी नसतानाही लेकराला राजा करता येतं हा पराक्रम ज्या मातेने केला त्या राजमाता जिजाऊ महासाहेब. आताच ज्या वक्त्यांनी आपलं म्हणणं मांडलं त्या वक्त्यांच्या म्हणण्यामध्ये जी मनुस्मृती आहे त्या मनुस्मृतीच्या कायद्याला नाकारून पतिपुत्राच्या निधनानंतर एक स्त्री 29 वर्ष राज्यकारभार चालवू शकते, स्त्री पुरुषाच्या बरोबरीनं सक्षम आहे हे ज्यांनी कृतीतून सिद्ध करून दिलं अशा लोकमाता अहिल्याबाई होळकर. होळकर घराण्यातील त्या राजघराण्यातील सर्व सन्माननीय, मग त्यामध्ये मल्हारराव होळकर असतील, खंडेराव होळकर, यशवंतराव मालेराव ही सर्व होळकर परंपरा. मनुस्मृतीच्या कायद्याला नाकारून स्त्रीला माणूसपणाचा सन्मान मिळाला पाहिजे, तीही माणूस आहे म्हणून स्त्री शिक्षणाचा पाया ज्यांनी घातला ते राष्ट्रपिता ज्योतिराव फुले. त्यांच्या संघर्षमय वाटेवर त्यांना साथ देणाऱ्या ज्ञानाई सावित्रीबाई फुले. भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार महान कायदे पंडित विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1.5 दिवसाच्या शिक्षणानंतरही साहित्यरत्न होता येतं आणि रशियासारखा देश एक साहित्यिक म्हणून निमंत्रित करतो असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. अंगावरती चिंध्या नेसून आयुष्यभर प्रबोधन शब्दांचं सोनं ज्या संत वाटलं ते विदर्भवासी संत गाडगे बाबा. या देशातील बहुजनांच्या हिताचा विचार आणि कृती करणारे सर्व महापुरुष महानायिका त्यांच्या विचारास मी या ठिकाणी सर्वप्रथम वंदन करतो, त्रिवार अभिवादन करतो. आणि मौर्य क्रांती महासंघ आयोजित या राज्य अधिवेशनाचे संयोजक, आयोजक, नियोजक यामध्ये माननीय बलभीम माथेले सर, ज्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं ते माननीय इंजिनियर शिवाजीराव शेंडगे साहेब, प्रास्ताविक करते माननीय राजीवजी हाके सर, सूत्रसंचालक कुटे साहेब, आताच्या सत्रामध्ये मांडणी करणारे सर्व वक्तागण, त्यामध्ये मयूरजी जाधव, तुकारामजी जानकर, ॲडव्होकेट कोळेकर साहेब, त्याचबरोबर डॉक्टर विनोद वागाळकर सर, संचितजी धनमे साहेब, मंचावरची सर्व सन्माननीय अतिथीगण, प्रमुख पाहुणे, होळकर घराण्यातले आजचे जे सन्माननीय वंशज आहेत, ह्या इतिहासाचा वारसा या ठिकाणी आपल्याला लाभलेला आहे. त्या घराण्यातले आजचे वारस असं जरी म्हणलं तर छाती गौरवाने अगदी फुलून येते. राजवाडा पाहिल्यानंतर लक्षात येतं की आम्ही कुठल्या वैभवशाली इतिहासातल्या कुळात जन्माला आलेले लोक आहोत. आमचे महापुरुष, महानायिका किती महान होते. त्या मातीत, त्या भूमीत हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीनं होत आहे. महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यामधून आलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, आयोजक, संयोजक आणि सर्वच नियोजक, अत्यंत व्यवस्थित अशा एका कार्यक्रमाचं आयोजन आपण केलं आहे, त्याबद्दल आपण अभिनंदनास पात्र आहात. आपलं सर्वांचं अभिनंदन. दुसरी गोष्ट, सत्यशोधक विचाराचे आधुनिक काळातील बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले किंवा वंदीन पाऊले. तुकोबाच्या अभंगामध्ये वंदावी नाही, वंदी नाही. बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले, अंगे झाडीन अंगण, मी अंगाने त्यांचं अंगण झाडीन. बोलतात तसे चालतात अशा माणसांची फार मोठी किंमत असते असं तुकाराम महाराजांनी अभंगात लिहून ठेवलंय. असे कर्मयोगी सत्यशोधक विचारावर चालणारे पिसाळ मामा ते आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांच्या नावाने हा जो सत्यशोधक प्रबोधनकार पुरस्कार यासाठी आपण माझी निवड केली आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, या सत्यशोधकाचा पायंडा किंवा बाळकडू माझ्या आयुष्यात मला पूर्वार्धात ज्यांनी दिलं, लहानपणापासून मला हे सत्यशोधकी विचार स्वीकारले, ते आदरणीय डॉक्टर बोबडे साहेब, आज तेही नाहीत. मारोतरावजी पिसाळ मामा देखील नाहीत. निसर्ग, वयाचे लिमिटेशन, मृत्यू निश्चित आहे, वेळ अनिश्चित आहे. मृत्यू निश्चित असतो, वेळ अनिश्चित असते. माणसं आपल्यातून निघून जातात. माणसं गेल्यानंतर कदाचित आपल्याकडून माणसांची किंमत आणि त्याचा प्रचार प्रसार होतो. बरीचशी माणसं आपल्यातही अशी गुणवान असतात. स्टेजवर असलेली मंडळी असेल, सभागृहात असलेली मंडळी असेल, खऱ्या अर्थानं अशा सन्मान सत्कारासाठी आपण सर्वच पात्र आहात. म्हणून हा जो पुरस्कार मी या ठिकाणी स्वीकारतो आहे, हा केवळ मी माझ्या एकट्याचा पुरस्कार आहे असं समजत नाही. ज्यांनी ज्यांना मला हा विचार शिकवला, ज्यांनी ज्यांनी मला शिवाजी राजांच्या इतिहासाची गोडी लावून दिली, होळकरांचा इतिहास माहीत झाला, फुलेशाहू आंबेडकरांचा इतिहास माहीत झाला, असे विविध चळवळीतले सर्व सन्माननीय पदाधिकारी, मी असं समजतो की मी त्यांच्या सर्वांच्या वतीनं एक प्रतिनिधिक स्वरूपामध्ये इथं उभा आहे. आपल्या हा सर्वांचा सन्मान आहे असं आपण समजायला हरकत नाही. सत्यशोधकी विचार चालताना, करताना, अंगीकारताना, जोपासताना समाजाची किती साथ मिळते किंवा मिळत नाही हा एक वेगळा मुद्दा आहे, पण याच्यासाठी कुटुंबाची साथ असावी लागते. अगोदरच्या वक्त्याने या मुद्द्यावरती आपलं म्हणणं मांडलं. म्हणून माझ्या कुटुंबातली माझी पत्नी, माझे लेकरं, माझे आई-वडील, माझे बंधू, माझं कुटुंब या सत्यशोधकीय विचाराच्या मार्गावरती चालणारं कुटुंब आहे. सत्य शोधलं पाहिजे. सत्याचा शोध घेणं हा जर कोणी म्हणलं हा गुन्हा आहे, सत्याचा शोध घेणं असं जर कोणी सांगितलं की हा गुन्हा आहे, तर असे गुन्हे आपण दररोज करणार. कारण ज्यांना असत्य समाजावर लादायचं आहे, समाजाला गुलाम बनवायचं आहे, त्यांची जरूरत असत्य असू शकते, परंतु आपल्या समग्र महापुरुषाचा इतिहास हा सत्यशोधनाचा इतिहास आहे. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याचा इतिहास आहे, वास्तववादाचा इतिहास आहे.
आणि म्हणून सत्याचं समर्थन आपण या ठिकाणी केलं पाहिजे. माथेले सरांनी असं सांगितलं की या सत्राचं समारोपच मी करावा. त्या अनुषंगाने अगोदरचे वक्तागण त्यांनीही अत्यंत महत्त्वाचे विचार मांडलेले आहेत. त्यामध्ये वागळकर सर आहेत, जानकर सर आहेत, धनवे सर, अत्यंत अभ्यासपणाने आपली मतं आपण या ठिकाणी मांडले आहेत. या पुरस्कारासाठी माझी निवड केली माझ्या कुटुंबाच्या वतीनं पुरस्कार समिती या सर्वांचं ऋण व्यक्त करत मी या विषयाच्या अनुषंगानेही या ठिकाणी मत मी या ठिकाणी मांडतो. बंधूंनो आणि भगिनींनो, माणसं विचार करतात, कारण दोन तीन विषय आहेत. विचार परिवर्तन सगळ्या परिवर्तनाचं मूळ आहे. एक, बुद्धिजीवी माणूस समाजाच्या बऱ्या वाईटाला जबाबदार आहे. दोन, आणि महापुरुषाच्या इतिहासाची प्रासंगिकता. विषय तर तसे प्रचंड मोठे आहेत. माणूस विचार करतो एवढंच नैसर्गिक आहे, पण माणसाने कसा विचार करावा हे नैसर्गिक नाही. आपल्या अवतीभोवतीचं जग ज्या पद्धतीने आपल्याला विचार करायला भाग पाडतं त्या पद्धतीने माणूस विचार करतो. आज इथे आपण जमलो, एकूण होळकरशाहीचा विचार करतो, भारतातल्या बहुजनाच्या इतिहासाचा विचार करतो, बहुजनाच्या ऐतिहासिक विरासतीचा विचार करायला लागलो, बहुजनाच्या उन्नतीची कारणं शोधायला लागलो, बहुजनाच्या अधोगतीची भीती वाटायला लागली. हा विचार आपण यासाठी इथे करायला लागलो की त्या पद्धतीचा अवतीभोवतीचा माहोल आहे. आता आपण जपानचा विचार नाही करत, आता आपण अमेरिकेचा विचार नाही करत. का? त्याचा विचार करावा अशी कुठलीही घटना आपल्या अवतीभोवती नाही आहे. ज्याचा विचार करावा अशा घटना अवतीभोवती चालतात, घडतात, तसा तसा माणूस विचार करत असतो. म्हणून समाजाने कसा विचार करावा असं या देशातल्या बुद्धिजीवीला वाटतं, तशा तशा पद्धतीचा माहोल या देशातल्या बहुजन समाजाच्या आजूबाजूला निर्माण करण्याची जिम्मेदारी या देशातल्या बुद्धिजीवीची आहे. वामनदादा कर्डकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भानं असं म्हटलेलं आहे, भीमा तुझ्या मताचे 5 लोक असते.
त्याच्या पुढचं आपल्याला त्या गीताच्या दुसऱ्या शब्दांशी जायचं नाही. भीमा तुझ्या मताचे 5 लोक असते तर मी विचार करू लागलो की वामनदादांना भीमराव आंबेडकर कशा मताचे वाटलेत की तशा मताचे जर आणखी लोक असते 5 तर या देशाचं वर्तमान आणि भविष्य आणखीही वेगळं असलं असतं. मी मनाशी थोडा विचार केला आणि माझ्या लक्षात आलं, जागतिक विद्वत्ता असावी, जगातल्या कुठल्याही खुर्चीचं मालक होता यावं एवढं बौद्धिक कर्तृत्व असावं, आणि तरीही सगळी बुद्धी, सगळी गुणवत्ता, सगळं शिक्षण समाजाच्या उद्धारावर खर्च करणारे भीमराव आंबेडकर अशा मताचे लोक, अशा मताचे लोक शिकलेले जेव्हा असतील, बुद्धिजीवी जेव्हा असतील, तेव्हा समाजाचं भलं घडतं. ही गोष्ट ध्यानात ठेवणं आवश्यक आहे. आता जे शिकलेले माणसं आहेत ते सगळे माणसं त्या मताचे नाहीत. आपली डिग्री, आपली पगार, आपला बंगला, आपली गाडी, आपली सुबत्ता, आपली सुख, महापुरुषानं कर्तृत्व केलं, आम्हाला साहेब बनवलं आणि त्याच्यातून मिळणारं सगळं आमच्यासाठी जर आम्ही वापरलं तर समाजाचा उद्धार होत नाही. म्हणून त्या अँगलनं सुद्धा बुद्धिजीवी समाजानं, माणसांना समाजाचा विचार करणं हे आवश्यक आहे. माणसाला डोळे असतात हे जरी खरं असलं तरी प्रत्येक माणसाला दृष्टिकोन असत नाही. माणसाला डोळे असतात पण प्रत्येक माणूस द्रष्टा असतो असं नाही. कधी कधी तर एखादा आंधळा सुद्धा द्रष्टा असतो. कधी कधी आंधळा सुद्धा द्रष्टा असतो, तर डोळ्यावाले माणसं सुद्धा आंधळी असतात. म्हणून डोळ्याबरोबर दृष्टिकोन असावा, व्हिजन असावं समाजाचं. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या देशाचं स्पष्ट विश्लेषण करायचं असेल तर मला वाटतं अगोदरच्या वक्त्याने धनवे सरांनी संस्कृती शब्द वापरला. सांस्कृतिक संघर्ष सुद्धा असतो, संस्कृती निर्माण करावी लागते. पण या देशात दोन संस्कृतीचा संघर्ष खऱ्या अर्थानं आहे. एक संस्कृती कष्टकऱ्यांची, आपल्या बहुजनांची, 18 पगड जातीतल्या माणसांची आहे. ती गवत लावते, गवत वाढवते, गाय पाळते, गवत कापते, गाईला टाकते, गाईचं दूध काढते, दुधाचं दह्यामध्ये रूपांतरित करते, दह्याचं घुसळण करते, दह्याच त्या घुसळणातून लोणी काढते, लोण्याला कडवते आणि त्या कडवल्यानंतर लोण्याचं तूप निर्माण करते, पण तूप खात नाही.
खाऊ शकत नाही, त्याला ते परवडत नाही. पण दुसरी संस्कृती या देशात अशी आहे, गाय पाळत नाही, गोमाता म्हणत असले तरी गाय पाळत नाही, गवत लावत नाही, गवत वाढवत नाही, गवत कापत नाही, गाईला टाकत नाही, दूध काढत नाही, दही बनवत नाही, दह्याला घुसळत नाही, लोणी काढत नाही, लोण्याला कडून तूप बनवत नाही, पण तुपाशिवाय खात नाही. म्हणून रात्रंदिवस कष्ट करून उपाशी सर्वसाधारण परिस्थितीत जगणारा बहुजन आणि कष्ट न करता सुख उपभोगणारा अल्पजन, अशी संस्कृती या देशाची संस्कृती आहे. आणि म्हणून याच्यातून समाजाला बाहेर काढायचं जिम्मेदारी या देशातील बुद्धिजीवीची आहे. विचार परिवर्तनाने प्रत्येक परिवर्तन होतं. समाज हळूहळू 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 बौद्धिकदृष्ट्या व्यवस्था गुलाम बनवत असते. परिवर्तन हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. वर्तमान काळात देखील या देशातल्या बहुजनांचा विचार केला तर आपल्याला परिवर्तन हवंय. आज आपल्याला परिवर्तन हवंय. या देशात जे घडतंय ती व्यवस्था, या देशातलं वर्तमान आपल्याला मान्य नाहीये, आपल्याला परिवर्तन हवंय. पण ते प्रॅक्टिकल भौतिकवादातलं परिवर्तन करायचं असेल तर बुद्धीमध्ये, विचारामध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे. गुलामी कशी असते? एखाद्या पोपटाला जर काही दिवस पिंजऱ्यामध्ये जर ठेवलं आणि नंतर त्याला सवय लागते की या पिंजऱ्यामध्ये राहायचंय. मग एका दिवशी पिंजऱ्याचा दरवाजा खोलल्यानंतर पोपट उडतो आणि शेजारच्या झाडावर जातो आणि थोड्या वेळाने, खरं तर पोपट बाहेर निघलाय, झाडावरती गेलाय आणि झाडावरती जाऊन थोड्या वेळाने पुन्हा पोपट येतो आणि दरवाजा उघडा असलेल्या पिंजऱ्यात मध्ये जातो आणि स्वतःच्याच हाताने ते दरवाजा ओढून घेतो. एखादा प्राणी ज्या खुंटीला बांधला त्या खुंटीला गुमान राहतो. गाढवासारखा प्राणी तर बांधल्यासारखं केल्याच्या मोबदल्यात खुंटीला राहतो. हळूहळू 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 गुलामी पचते आणि समाज गुलाम होतो. हत्तीच्या पिलाला छोट्याशा साखळीनं लहानपणी बांधलं, छोट्याशा झुडपाला लहानपणी बांधलं. 7-8 दिवस ते पिलू ती साखळी तोडण्याचा प्रयत्न करत होतं, ते झुडूप उपटण्याचा प्रयत्न करत होतं, परंतु 7-8 दिवसाच्या प्रयत्नानं त्या हत्तीच्या कवळ्या पिलाला ती साखळी तुटली नाही, ते झुडूप उपटलं नाही. 8 दिवसामध्ये त्या पिलाच्या मेंदूनं असा विचार धारण केला की ही साखळी तुटत नसते, हे झुडूप उपटत नसतं. मग तो पिलू एवढा मोठं झालं, मोठं झालं, प्रचंड बलशाली हत्ती झाला.
तशा 10 साखळ्या तोडी इतकं सामर्थ्य शरीरात होतं, तसे 10 झाडं उपटी एवढं सामर्थ्य शरीरात होतं. पण मेंदूने विचार केला, पहिलेच विचार झाला होता, ही साखळी तुटत नसते, हे झुडूप उपटत नसतं. तसं बंधूंनो आणि भगिनींनो, प्रचंड हत्तीसारखा बलशाली असलेला हा बहुजन समाज बौद्धिकदृष्ट्या अज्ञान, रूढी, परंपरा, अंधश्रद्धा याच्या खाईत मेंदूला असा गुलाम, असा आकडा अडकून बसलेला आहे. त्याला जर बौद्धिकदृष्ट्या त्याच्या विचारात परिवर्तन झालं आणि सांगितलं, हे बहुजनांनो, अरे तुम्ही हत्तीसारखे सामर्थ्यशाली आहेत, जरा एकदा हवाडा, जरा एकदा हिसका तर देऊन बघा, या देशातल्या विषमतावादी श्रृंखला आणि झुडपं केव्हाच उलखडून उडून मोडून पडतील. हा त्याच्या अहसास त्याला निर्माण करावा लागेल, मध्ये करून द्यावी लागेल. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. हा जो समाज आहे, काहीतरी नाकारता आलं पाहिजे, विचार सत्यशोधकाचा स्वीकारायचा आहे, ती परंपरा चालवायची आहे, वारसा जर निभवायचा आहे तर त्या विचाराचा वारसा निभावा लागतो. नुसत्या जय जयकाराने परिवर्तन होत नाहीत. त्या विचाराचा वारसा निभावा लागतो, नुसत्या जय जयकाराने परिवर्तन होत नाही. जसं की आता हे पिसाळ मामांच्या कुटुंबातले पिसाळ सर आहेत, त्यांचे बंधू आहेत, त्यांचं कुटुंब आहे, ते त्यांच्या वडिलांचा वारसा पुढे चालवत आहेत. आता त्यांच्या घरी नेहमी जाण्यात आलं, भिंतीवर सगळं साहित्य लिहिलेलं आहे, भिंतीवर, महापुरुषाचं भिंतीवर. हा वारसा घेऊन पुढच्या पिढीला द्यावा लागतो. लेकरं लहानपणी जन्माला आल्यानंतरच महापुरुषाचे विचार वाचायला लागतात आणि तो वारसा गिरवायला लागतात आणि नवा समाज निर्माण व्हायला लागतो. तसं वर्तमान काळातली समाज व्यवस्था बंधूंनो, जुन्या काळामध्ये ज्या वेळेला जात आपण म्हणतो जात, तेव्हा जात असं सांगतात की व्यवसायाशी रिलेटेड होती. आज जात व्यवसायाशी रिलेटेड नाही, आज जातच जात आहे. आज जातच जात आहे, व्यवसाय जात नाही. कारण माणूस जात अशी पक्की मनामध्ये घेऊन बसलेला आहे. आज एखादा सुतारी व्यवसाय करत नसेल पण सुतार आहे. आज जातच जात आहे, व्यवसाय जात नाही. आजची जातीची संकल्पना जुन्या जातीच्या संकल्पनेपेक्षा वेगळी आहे. या समग्र बहुजन समाजाला जर जोडायचं असेल तर आपण आता एक कोटेशन लिहिलं, एकीनं, एकट्यानं नाही पण एकीनं, तर ही एकी कुणा कुणाची करायची हा एक प्रश्न आहे.
एकी कुणा कुणाची करायची हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. अगोदरच्या एका वक्त्यानं सांगितलं, अशोक सम्राटांच्या काळामध्ये जात नव्हती, वर्ण होते, एक गणव्यवस्था होती, वर्ण व्यवस्था होती, नंतर जाती व्यवस्था आली. मग सम्राटाच्या साम्राज्यशाहीमध्ये तर एक जात नव्हती. मग सम्राटाच्या साम्राज्यामध्ये येणारे जे आजचे 18 जातीत वाटल्या गेलेले हे जे बहुजन आहेत, बहुसंख्य लोक आहेत, यांना एकत्रित करून एकत्रितपणाने लढावा लागेल. ती अस्मिता बहुजन समाजामध्ये जागवावी लागेल. आम्ही एक आहोत ही भावना निर्माण करावी लागेल. ही गोष्ट सुद्धा आपल्या ध्यानात राहा. पण बहुजन चळवळी करणारी, सर्व चळवळ करणारी ही सगळी बुद्धिजीवी माणसं हे असं काम करायला लागतात, काम करायला लागतात, काम करायला लागतात की कुठेतरी जातीची एखादी ठिणगी पडायला लागते, कुणाच्या तरी जातीची अस्मिता निर्माण केल्या जाते, कुणाची तरी मानहानी करून घेतल्या जाते आणि पुन्हा जातीचा गौरवभाव कास्ट सेलिब्रेशन केल्या जातं. मग एखाद्या जातीच्या तीव्र जातीयवादातून दुसऱ्या जात समूहाचा फायदा जर एखाद्या राजकारणाला, एखाद्या धर्मव्यवस्थेला, एखाद्या अर्थसत्तेला, एखाद्या राजकीय सत्तेचं बळ निर्माण करत असेल तर जाती व्यवस्थेला धार लावणं आम्हाला भविष्य काळात सुद्धा परवडणार नाही. आम्ही एकीकडे मनुस्मृती हे गुलामीचा ग्रंथ आहे असं आपण म्हणतो. बघा तुम्ही, काही कास्टच्या तीव्र जातीय भावनेतून बाकीच्या जातीचं एकत्रीकरण हे वर्तमान काळातले सूत्र आपण अनुभवतोय.